नमस्कार मित्रांनो, अ, आज आहे येवला मंडी आणि नेहमी आपण हिंदीमध्ये व्हिडिओ करत असतो, पण आज आपण अ, एक व्यापारी जे आहे ते मराठी आहे आणि त्यांच्याकडे हे नेहमी mhaisuri khond, खिल्लारी khond येत असतात. आणि येवला मंडीमध्ये येण्याचा उद्देश त्यांचा हाच असतो की इथे जे घोडाबैल शर्यतीसाठी जे khond वापरले जातात तर ते इथे पण सेल होतात आता. आणि ते एकमेव व्यापारी आहे जे हे khond इथं आणतात. तर आपण जाणून घेऊ आता यांच्याकडे दोन khond असं वाटतं सेलसाठी, आपण विचारू. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आ, याच्या पहिले पण आपण भरपूर व्हिडिओ बनवले होतात आणि व्हिडिओमुळे तुम्हाला काय चांगला फायदा झाला होता, घरून पण सेल झाला.
हो हो, फायदा झाला हा झाला.
तर आज किती khond आणलेत?
आज त- तीन आणलेले तिकडे बांधलेले, हे हे दोन आहे.
हां, हे दोन आहेत.
हो,
आणि घरी किती आहेत?
घरी चार आहे.
घरी चार आहेत. आता कंटिन्यू फक्त खोंडच विकतात वाटतं, म्हैसूर खोंडच.
फक्त कंटिन्यू mhaisuri khond खिला khond, फक्त शर्यतीचे, दुसरे नाही.
आणि कोणते कोणते बाजार करतात अजून?
मी एक येवला करतो आणि चाळीसगाव करतो आणि बाकी शनिवारचा राहत असतो.
अच्छा, चाळीसगावचा बाजार कधी असतो? किती बैल येतात तिथे?
तिथं भरपूर माल येतो, भरपूर गाई म्हशी सारखा लय मोठा बाजार भरतो.
आणि गाई पण असतात का? अच्छा, बरं बरं, चला ठीक आहे. आता ह्या खोंडांवर ह्या मोठ्याचं पहिले मला डिटेल सांगा, किती वयाचा, किती दाती वगैरे येतो?
यो आहे ना आता हे म्हणजे एक दात पाडला, दोन दात
अच्छा, दोन दात झाला आता.
हो, आता पाडला नाही काय बघा ना.
आता पाडलेलाच दिसू राहिला आहे ना? हे हम्म, पाडलेलाच दिसतोय, बरोबर.
दोनच दात.
आणि म्हणजे किती वय झाला असेल साधारण मग दोन दात मध्ये त्याचा?
आता साधारण तरी दोन दोन वर्ष झाला.
दोन वर्ष का?
हो, दोन वर्ष.
बरं बरं. आणि कोणत्या खिल्लारमधील हा?
तो म्हैसूर जाती मधला आहे.
नाही नाही, जसं काजळी खिल्लार म्हणू शकतो, म्हैसूर खिल्लार आहे का?
म्हैसूर किल्ला, म्हैसूर किल्लारमध्ये हो.
आणि याचा कलर असाच राहतो का हा? का?
हा याचा कलर काय बदलायला राहतो, असं राहतो, बुरकट राहतो, दोन तीन प्रकारचे कलर राहतात.
अच्छा अच्छा, बरं. काय किंमत वगैरे म्हणता याची?
त्याची किंमत एक्केचाळीस हजार रुपये.
एक्केचाळीस हजार.
हो,
आणि कुठंच म्हणजे आता तुम्ही कसं चेक करून आणला की म्हणजे शेतीला चालू आहे का फक्त पळायला चालू आहे?
फक्त पळायला लागते सध्या.
अच्छा, पळायला चालू आहे. आता याची अजून हाईट जाईल का?
हा, मग आज एवढं आहे त्याच्यावर.
अजून अजून होईल. अच्छा, बरं बरं बरं, चालेल. याच्याबद्दल सांगा थोडी.
यो नऊ दहा महिन्याचा आहे आता.
आदान ते अजून असं, बरं.
हो,
आणि नऊ दहा महिन्याचं येईल का अजूनमध्ये?
अशी हा, त्याला कांबळ नाही, भोवरा बिवरा सगळं ओके कम्प्लीट.
बरं, ओके.
हो हा, मग भोवरे पाहिले जाते, गोम राहते इथं, गोम येते ती गोम पाहिले जाते.
याच्यात बी भरपूर पाळल्या जातात ना, भरपूर लोक बघतात. हा पण म्हैसूरच येईल ना?
हा म्हैसूरीचा आहे, हा बेरड म्हैसुरी.
बेरड म्हैसूर काय फरक असतो दोघांमध्ये?
ते बेरड म्हैसूर पळायला चांगला असतो, चपळ राहतो.
<clears throat> चपळ राहतात.
हे का भाई बघा ना,
बर. हम्म. त्याची ओळख कशी असते बेरड याची म्हणजे?
बेरड मध्ये आता ही शिंगा, ही जात केस त्याच्यामध्ये असं.
बर, बरोबर बरोबर.
तसा प्युअर मध्ये आहे.
अच्छा, प्युअर याचे.
हा हा.
हिचं नागपुडी जरा व- लालसर आहे बा, तिची काळी आहे.
याची लाल सर आहे. आता ते कलर राहत असतात.
हा, काळी आहे. याचे काय सांगतात किंमतला?
याची किंमत पस्तीस हजार रुपये.
पस्तीस हजार.
हो.
साधारण काय किमतीपासून काय किमतीपर्यंत राहतात आपल्याकडे?
ते आपल्या पैकी काय असं चाळीस एक्केचाळीस आपण लगातार वीस हजार पर्यंत बी देतो ना.
अच्छा, म्हणजे बच्चेच आणतात तुम्ही, जास्त मोठे नाही आणत?
बच्चे आणतो नाही, मोठे नाही घेत आपण. आता दोनदा.
आदान बच्चे किंवा दोन दात होत आहेत बुवा आता असे.
हो हो.
बरं, काय नंबर वगैरे राहील आपला?
नंबर ऐंशी दहा चाळीस पासष्ट तेवीस.
हां, बरं. तर मित्रांनो, यांच्याशी नाव सांगून द्या आपलं नाव.
सायबो ड्रायव्हर एरंडगाव येवला.
एरंडगाव येवला.
आम्ही प्रॉपर येवल्याचेच असतो.
बरं बरं. तर मित्रांनो, यांच्याशी तुम्ही संपर्क करू शकता. यांच्याकडे नेहमी चांगले चांगले khond असतात. मी मी बऱ्याच वेळा येवल्याच्या घोड्यांचे व्हिडिओ ज्यावेळी काढतो त्यावेळी हे इथं आलेलेच असतात. जर चांगल्या क्वालिटीचा माल राहील तर नक्कीच यांचे व्हिडिओ मी नेहमी बनवतो. यांच्याशी संपर्क करू शकता. ज्यांना रेससाठी काही khond लागले तर यांच्याशी संपर्क करा. चालेल, ठीक.